तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे पा गणेश चतुर्थी. तर आम्ही चाललो होतो आता गणपती बाप्पाच्या दर्शनाला. तर चला म्हणला छोटासा गावात ब्लॉग घेऊ, कारण की भरपूर दिवस झाले ना आता घेतलाच नव्हता. तर आता भरपूर टाईम झाला, तरी बी नऊ वाजले. तर थंडीचं आता काय झालं, थोडी थंडी पडली ना तर टाईमच आठवत नाही असं होतं. तर आता निघलो पा आम्ही. तर आता चालू करून राहिलो तुमच्या दाजीनं गाडी. तर भैया बी चालला आमच्यासोबत. तर भैया आणि आम्ही चाललो आता. तर आता भरपूर टाईम होईन तरी बी यायला बहुतेक. तर आता जाणं. तर आता काही पाणी चालू नाही आहे. तर आता पुढं ब्लॉग दाखवते मी, तेवढं झालं तेवढं तुम्हाला. तर कंटिन्यू पा. तर काही मोठं घेणार नाही, थोडासा घेईन, कारण की गाडीवर असल्यावर काय होतं, व्हिडिओ घ्यायला पण जमत नाही असं होतं. तर आता इथे सावलीत उभं आहे पहा आम्ही. तर भरपूर थंडी पडली आता, एवढी थंडी नव्हती पाय पाऊस चालू होता तेव्हा. तर आता भरपूर थंडी पडली. तर चला आता निघलो आम्ही, कारण की पहिलेच उशीर झाला. तर गाडी इथे वळत उभी करेल होती ना, तर काय होतं, गारा आहे तिथे थोडा, कारण पाऊस चालू होता ना, तर तिथे पाणी वाहत होतं. तर गारा असल्यामुळं काय होतं, गाडी पटकन निघत नाही असं होतं. तर चला आता जाणे. तर आता काढीत आहे ना गाडीवर. तर चला आता पुढे व्हिडिओ दाखवीन मी तुम्हाला.